जबाबदारी हा शब्द ना दिसायला छोटा आहे, पण एकदा खांद्यावर बसला की जीवनाची दिशा बदलते. लहानपणी जबाबदारी म्हणजे अभ्यास किंवा भांडी आत नेणं, पण काही वर्षानंतर खरी जबाबदारी सुरू होते. त्याआधी आपल्याला वाटतं, डिग्री घेऊ, नोकरी मिळवू, पैसा येईल, आयुष्य मस्त होईल. पण खरी गोष्ट अशी आहे, डिग्री मिळवली तरी प्रश्न थांबत नाहीये, नोकरी लागली तरी खर्च वाढतो, पैसा आला तरी समाधान नाही. घरच्यांचे फोन येतात, बाबा रे, वीज बिल भरलंस का? पोरा, हप्त्याची तारीख आली आहे, आता लग्नाचा विचार करायला हवा. जबाबदारी म्हणजे काय माहिती आहे? ती फक्त आपल्या खांद्यावर नाही, आईबाबांच्या डोळ्यात, भावंडांच्या अपेक्षा आणि समाजाच्या प्रश्नातही असते. आणि गंमत म्हणजे आपण कितीही पळून जायचा प्रयत्न केला तरी जबाबदारी आपल्याला शोधून काढते. कधी कधी त्रासही होतो, कधी रात्री झोप लागत नाही, मी खरंच पुरेसा आहे का हा प्रश्न छळायला लागतो. पण खरं सांगतो मित्रांनो, जबाबदारीचं वजन उचलायला शिकला की तुम्ही मजबूत होता, तुम्हाला स्वतःची व्हॅल्यू कळते, तुमच्या कुटुंबाला सेफ वाटतो. जबाबदारी म्हणजे ओझं नाही, तीच खरं तर ओळख आहे. कारण जी व्यक्ती जबाबदारी पेलते तीच खरं मोठी होते.